आणि आता बातमी आहे Ramdas Tadas यांच्या संदर्भात. Ramdas Tadas बुधवारी उमेदवारी अर्ज भरणार आहेत. वर्ध्याच्या स्वाध्याय मंदिरापासून भाजपा शक्ती प्रदर्शन करणार आहे. देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे यावेळी उपस्थित राहणार आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत Ramdas Tadas उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. वर्ध्याच्या स्वाध्याय मंदिरापासून या रॅलीला सुरुवात होईल. एक प्रकारे महायुतीकडून शक्ती प्रदर्शन करण्यात येणार आहे. देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे यावेळी उपस्थित असतील. नागरिकांना सभेतून ते संबोधित करतील. Ramdas Tadas यांना सलग तिसऱ्यांदा उमेदवारी मिळालेली आहे. भाजपाची उमेदवारी घोषित झालेली आहे. मंगळवारी शरद पवार यांच्या उपस्थितीत महाविकास आघाडीचंही शक्ती प्रदर्शन झालं होतं आणि आता बुधवारी महायुतीचं शक्ती प्रदर्शन होणार आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी. तर Ramdas Tadas बुधवारी उमेदवारी अर्ज भरणार आहेत, या संदर्भात आपला ताजा तपशील.
निश्चितच आज अकरा वाजता जे भाजपचे महायुतीचे उमेदवार आहे रामदासजी तडस ते उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत आणि त्यांच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे संपूर्ण मोठे नेते वर्धेत दाखल होणार आहेत आणि वर्ध्याच्या स्वाध्याय मंदिर येथून त्यांची रॅली, शक्ती प्रदर्शन रॅली निघणार आहे. काल सुद्धा म्हणजे महाआघाडीचे जे उमेदवार होते राष्ट्रवादी काँग्रेसचे अमर काळे यांची सुद्धा शक्ती प्रदर्शनची रॅली त्याच स्वाध्याय मंदिर येथून निघालेली होती आणि आज भाजपचे जे उमेदवार आहेत रामदासजी तडस यांची सुद्धा शक्ती प्रदर्शनची रॅली स्वाध्याय मंदिर इथून निघून शहरातील विविध भागामधून जिल्हाधिकारी कार्यालयावरती जाणार आहेत आणि त्या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नागरिकांना संबोधित करणार आहेत.
जी जी
विशेष म्हणजे काल जी शक्ती प्रदर्शन रॅली झाली अमर काळे यांची, त्या रॅलीमध्ये जवळपास दहा ते पंधरा हजार नागरिक उपस्थित होते.
जी
त्याच याच्यावरती आज भाजप किंवा महायुतीचा महायुतीचे जे उमेदवार आहे यांच्या शक्ती प्रदर्शन रॅलीमध्ये किती नागरिक उपस्थित राहतात हेच पाहणे गरजेचे आहे.
जी
प्रज्ञा,
वर्ध्यात कोणकोणत्या मुद्द्यांवर ही लढत होऊ शकते? कारण कालच महाविकास आघाडीकडून शक्ती प्रदर्शन करण्यात आलं, शरद पवार स्वतः इथे उपस्थित होते आणि आज स्वतः देवेंद्र फडणवीस शक्ती प्रदर्शनाला उपस्थित राहणार आहेत महा महायुतीतर्फे. Ramdas Tadas यांना उमेदवारी घोषित झाली आहे. तर वर्ध्यात कोणकोणते असे मुद्दे आहेत ज्या मुद्द्यांवरून या दोघांमध्ये तगडी लढत होऊ शकते?
निश्चितच काल जे महा म्हणजे आघाडीच्या उमेदवारांनी फॉर्म भरला त्यांचे मुद्दे जे होते सुशिक्षित बेरोजगार, शेतकरी हे प्रश्न घेऊन ते त्यांनी आपला नामांकन अर्ज दाखल केला. परंतु आज जेव्हा भाजपचे जे उमेदवार आहेत ते अर्ज भरणार आहेत, त्यांच्याकडे जे मुद्दे आहेत की शहराचं सौंदर्यीकरण असो किंवा जे कंपन्या आल्या त्यामध्ये रोजगार दिलेला आहे किंवा ड्रायफ्रूटचा जो प्रकल्प असो किंवा इतर जे मुद्दे आहेत किंवा जे ऑनलाईन जे प्रक्रिया सुरू केलेली आहेत, असे विविध मुद्दे जे मोदी सरकारने येत्या दहा वर्षाच्या काळामध्ये केले त्या संपूर्ण विकास आराखडा घेऊन ते तिथे जाणार आहेत.
जी जी
जसं की समृद्धी महामार्ग सुद्धा मोदी सरकारच्या काळामध्ये बनलेला आहे. हे सर्व विकासाचे कामे घेऊन भाजपचे उमेदवार उमेदवार नागरिकांपुढे जाणार आहेत.
जी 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 धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.
Ramdas Tadas बुधवारी अर्ज दाखल करतील आणि शक्ती प्रदर्शनही करण्यात येणार आहे भाजपाकडून आणि यावेळी देवेंद्र फडणवीस उपस्थित असतील.